नमस्कार. बदल म्हटलं की प्रत्येकाच्याच मनात भीती निर्माण होते. ही भीती कसली? तर ही भीती असते कम्फर्ट झोन सोडून जाण्याची. पण काही लोक याला शाश्वत सत्य मानून सहज हा कम्फर्ट झोन सोडून पुढे निघून जातात. काही लोकांना त्रास होतो, पण तेही वेळ आणि परिस्थितीनुसार हा बदल स्वीकारतात आणि हा कम्फर्ट झोन सोडून पुढे निघून जातात. पण काही लोक इतके हट्टी असतात की काही केल्या हा कम्फर्ट झोन त्यांना सोडायचा नसतो. पुढे जाऊन त्यांचं नुकसान होऊ शकतं, तरीही त्यांची यासाठी काहीही हरकत नसते. अशाच काही वृत्तीची पात्र घेऊन स्पेन्सर जॉन्सन यांनी हु मूव्हड माय चीज हे पुस्तक लिहिलं आहे. मी Yogita Wakchaure पुस्तकांवर बोलू काही या सदरामध्ये आज ह्याच पुस्तकाबद्दल बोलणार आहे. हे पुस्तक तीन भागात लिहिलेलं आहे. पहिल्या भागामध्ये अनेक वर्षांनी शाळेतील मित्रमैत्रिणी भेटतात आणि त्यांच्यामध्ये चर्चा सुरू होते त्यांच्या आयुष्यात घडलेल्या बदलांबद्दल, त्यांच्या आयुष्यात घडलेल्या घटनांबद्दल. त्यातीलच एक मित्र मायकल, त्याच्या आयुष्यात एका कथेमुळे झालेला बदल आश्चर्यकारक असतो. तीच ही कथा who who moved my cheese. सर्वांच्या आग्रहाखातर ही कथा सुरू होते. एका भूलभुलैयामध्ये चार मजेदार पात्र, दोन उंदीर स्निफ अँड स्करी आणि दोन छोटीशी माणसं हेम आणि हॉप, हे स्वतःच्या चीजच्या शोधात निघतात. ह्या चीजची शोधयात्रा ह्या कथेत मांडलेली आहे. हो, पण इथे हे चीज याचा शब्दशः अर्थ न घेता इथे चीज म्हणजे आपल्याला हवी असलेली गोष्ट, मग ती काहीही असू शकते. ती उत्तम नोकरी असू शकते, प्रतिष्ठा असू शकते, प्रेम असू शकतं, नातेसंबंध असू शकते, मनशांती असू शकते, काहीही असू शकते. ही प्रत्येक व्यक्तीनुसार बदलत जाते. कथा संपते आणि पुन्हा ह्या मित्रांमध्ये चर्चा सुरू होते. प्रत्येकजण आता चार त्या चार पात्रांमध्ये स्वतःला शोधत असतो. आपण कुठले बदल स्वीकारले नाहीत, आपण कुठे चुकलो याचा शोध घेत आणि या बदल न स्वीकारल्यामुळे आपल्या आयुष्यात झालेले नुकसान याची ते चर्चा करतात आणि त्यांचा आयुष्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलतो. नैराश्याच्या गर्तेत अडकलेल्या व्यक्तींनी हे पुस्तक जरूर वाचावं. शीर्षक पानापासून तर शेवटच्या पानापर्यंत फक्त चौऱ्याण्णव पृष्ठसंख्या असलेलं हे पुस्तक एका तासात आणि एका बैठकीत वाचून होईल, पण तुमच्या आयुष्याला एक नवी दिशा आणि एक नवी कलाटणी देऊन जाईल. हे पुस्तक तुम्ही जितक्या वेळा वाचाल तितक्याच नव्या दिशा, तितकेच नवे अर्थ, तितकेच नव्या नवे बोध, तितकेच नवी शिकवण तुम्हाला या पुस्तकातून मिळेल.
आयुष्यात अचानक आलेल्या अडचणींना सामोरं कसं जायचं, आयुष्यात अचानक घडलेले बदल बदल कसे स्वीकारायचे आणि त्यातून मार्ग कसा काढायचा हे हे पुस्तक तुम्हाला शिकवेल. सर्वांच्या संग्रही, सर्वांनीच वाचावं असं हे पुस्तक नक्की वाचा. आणि जर आयुष्यात तुम्हाला कोणाला कुठलं पुस्तक द्यायचं असेल, कुठलं पुस्तक भेट म्हणून द्यायचं असेल तर हे एक उत्तम पुस्तक आहे. प्रिय वाचक हो, जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.